आणि यापुढची बातमी baramatiमधनं. सध्या baramatiमध्ये एक निनावी पत्र व्हायरल झालंय. बारामतीकरांची भूमिका या नावानं हे पत्र सोशल मीडियावरती प्रचंड शेअर होत आहे. बारामतीकरांच्या नावानं हे पत्र असलं तरी ते पत्र अजित पवारांवरती टीका करणार आहे. तसंच पत्राच्या शेवटी वाजवा तुतारी गाडा गद्दारी असा स्पष्ट उल्लेख आहे. या पत्राबद्दल Rajendra Pawar यांच्याशी संवाद साधला असता जेव्हा लोकांना दबावातनं व्यक्त होता येत नाही तेव्हा ते पत्रातनं व्यक्त होतात असं म्हणत एक प्रकारे त्यांनी या पत्राचं समर्थनच केलंय. या निनावी पत्राबद्दल Rajendra Pawar यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधींनी, आपण पाहूया.
बारामतीकरांची भूमिका या निनावी पत्रानं खळबळ उड-, उडाली आहे. यामध्ये अनेक आरोप केले गेलेले आहेत. याच विषयी बोलण्यासाठी आपल्यासोबत ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्टचे चेअरमन Rajendra Pawar आहेत. दादा, हे जे पत्र आहे ते तुम्ही वाचलं आहे का? आणि याच्यामध्ये आपल्या संदर्भात देखील अनेक जे आहेत ते वक्तव्य करण्यात आले आहेत.
कोणीतरी मला व्हॉट्सअपवर पाठवलं होतं आणि ते मी वाचले.
कसं बघता या पत्राकडे, नेमकं त्याच्यामधला उल्लेख हे बघून काय वाटतं?
बऱ्याच वेळा कसं असतं की काही वेळा लोकांना जेव्हा दडपशाही झाली अशी वाटतं तेव्हा लोक निनावी पत्राकडे वळतात असं मला वाटतं. आणि काही बारामतीकरांना तो एक आतनं खदखदलेला भाव असेल तो कदाचित त्यांनी त्या व्यक्तीने व्यक्त केला असावा.
जे पत्र लिहिलेलं आहे त्याच्यामध्ये तुमचा देखील उल्लेख आहे, तुम्हाला राजकारणात यायचं होतं परंतु ते बाजूला ठेवलं गेलं आणि अजितदादांना आणलं गेलं, याच्याबद्दल काय सांगाल?
म्हणजे सतत कसं आम्ही दोघंही भाऊ एका वयाचे आहेत, एक वर्षाचं अंतर आहे. आणि अजितदादा मला वाटतं एटी सेवनच्या पुढे राजकारणात यायला लागले आणि सतत ते पुढं जायला लागले. आणि त्यावेळी मी पवारसाहेबांचा पुतण्या होतो आणि त्यामुळे कदाचित लोकांना असं वाटलं असेल की बाबा मला पण त्यात इंटरेस्ट आहे. जर मी तसाच राहिलो असतो, कारण मी शेती करत होतो, परदेशातून आल्यानंतर शेती करत होतो, तर राजकारणात जर मी सतत राहिलो असतो तर मला माहीत नाही की माझ्या शेतीकडं व्यवसायाकडं दुर्लक्ष झालं असतं. आणि मी सामाजिक कामं करत राहिलो आणि त्यामुळे मला असं वाटतं की मी शेती उत्तम करू शकलो. त्यानंतर माझं जे आर्थिक स्थिरीकरण आहे ते मी शेतीतनं व्यवसायातनं आणि व्यवसायानंतर वाढवत, baramati ॲग्रो जेव्हा मी पाहायला लागलो व्यवसायातनं वाढवत गेल्यामुळे मला वाटतं जो उद्योगधंद्याचं जो बेस आहे आणि रोहितदादा जेव्हा एकविसाव्या वर्षी आले मला मदत करायला आणि त्यांना जो बेस मला देता आला तो मला वाटतं चांगली ती गोष्ट झालेली.
हे होते Rajendra Pawar ज्यांनी सांगितलं की ज्यावेळेस लोकांची खतखत निर्माण होते लोकांच्या मनात त्यावेळेस अशा प्रकारे निनावे पत्र दिले जातात. तर हे होते Rajendra Pawar ज्यांनी आपली भूमिका जी आहे ते ABP Majhaच्या माध्यमातून लोकांसमोर मांडलेली आहे. कॅमेरा पर्सन धीरज सह जयदीप भगत, ABP Maza, baramati.
ABP Maza, उघडा डोळे, बघा नीट.